हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो ठाणा या गावी आणि आज मंडई निमित्त आज या ठिकाणी कार्यक्रमाचा प्रोग्राम करण्यात येत येत आहे. तर चला आज तुम्हाला समोरच्या ब्लॉग दाखवूया. तर चला, मंडई निमित्त ठाणा या गावी खूप असे छान दोन्ही साईडनी दुकानं लागलेले आहेत. खूप छान असे खेळणे सुद्धा आलेले आहेत लहान मुलांचे. थंडीचे लहान मुलांचे टोपे सुद्धा आलेले आहेत. खूप छान असे खेळणे आणि हेलिकॉप्टर सुद्धा आहे पहा. विशाल यांनी दुकान आपले सुद्धा दुकान लावलेली आहे चायनीजची. तर आज आपल्यासोबत आहे ठाणा येथील रहिवासी. तर आज आपण यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीने यांनी मंडई वगैरे घातली आहे. तर चला आज आपण यांच्यासोबत गावकरी लोकांसोबत आज आपण चर्चा करूया. दादा, नाव काय तुमच्या
मनोज कृष्णाजी पगाडे.
आणि काय सांगाल या मंडई निमित्त आज गावकरी लोकांना?
अ, सर, याच्या आधी ग- पूर्वीपासून मंडई भरत होती, पण काही कारणास्तव तो मधात अ, बंद खंड पडला तिचा. आणि नंतर यावर्षीसुद्धा जे युवक नवयुवक म- मंडळ आहे आपला, सर्व पोरांनी ठरवलं की भाऊ आपण यावर्षी अ, मंडईनिमित्त कार्यक्रम करावा. त्या आयोजनातून सर्व मिळून पोरं जमा होऊन आम्ही यावर्षी कार्यक्रम अ, मंडईनिमित्त का- कार्यक्रम करत आहोत. आज अ, दिनांक दोन बारा दोन हजार चोवीस या दिवशी आज अ, बारा वाजता मंडई अ, तमाशा हा कार्यक्रम चालू झालेला आहे आणि आता सायंकाळी सात वाजता लावणी प्रोग्राम भंडारा यातर्फे हा कार्यक्रम चालू होणार आहे. आणि सर्व माझ्या गावकरी बहीण भावांना आणि ताई आई आई लोकांना सांगण्याची असं विनंती आहे की सर्वजण ह्या कार्यक्रमाला पाहण्याची कृपा करावी आणि सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा कार्यक्रमानिमित्त.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. नाव काय तुमच्यावाला
दिलीप मारुती शेंडे, मुक्काम ठाणा, पेट्रोल पंप, जवाहरनगर.
आणि काय सांगाल आज जे मंडई तुम्ही आज भरवलेली आहे ठाणा या ठिकाणी?
आज मंडई उत्सव, मंडई दोन तारीखला आमच्या ठाणा पेट्रोल पंपला मंडई आणि आज तमाशा चालू झालेला आहे बारा वाजेपासून नवयुग शारदा उत्सव मंडळतर्फे आणि सायंकाळी सात वाजेपासून लावणीचा कार्यक्रम आहे, सरकार लावणी. याच्यात आम्हाला गावकऱ्यांचा सहभाग आहे आणि मुलाबाळांचा सहभाग आहे, सर्व गावकऱ्यांचा सहभाग.
सर किती वर्ष झाले या प्रोग्रामला?
आज हा पहिला वर्ष होय. याच्या पहिले आम्ही पहिले केला होता, प्रकाश मिस्त्री वगैरे होते त्यावेळेस पहिले केला, त्याच्यानंतर पेट्रोल पंपला चालू केला आणि यावर्षी आम्ही हा पहिला वर्ष चालू केला.
ठीक आहे, धन्यवाद सर.
हं.
अरे अरे यार भाई झाना येऊ दे ना.
सुरुवात करत नाही. त्या पद्धतीनं माझ्या या तमाशाच्या माध्यमातून माझे एक कुलदैवत आहे. म्हणून मी काय म्हणतो, माझ्या प्रेक्षक बांधवांनो, हा एक आपला मन आपल्या डोळ्यातून ज्यावेळी अश्रू, म्हणून माझ्या मायबापानो, माझ्या माया बहिणी, माझे बालगोपाल, मी तुमच्या समोर सांगतो, ही कर्ज आहे माझ्या गणाची. दिल रो रो के मागे दुआई, किसी से कोई प्यार न करे. दिल रो रो के मागे दुआई, किसी से कोई प्यार न करे.
गणेशा फुकारी, गणराजा आसले फुकारी, तुझ्या भक्तीचा आलो पुजारी, गणेशा आसले फुकारी, तुझ्या भक्तीचा आलो पुजारी, गणेशा आसले फुकारी. बांधवांनो, ह्या दिल रो रो के मागे दुआही, किसी से कोई प्यार ना करे, ह्या कर्जावर माझा.
कृष्णा जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी. गोकुळ सारे गोकुळ सारे गोकुळ गवळणी साऱ्या गवळणी, रीत कान्हा तुझी रांगडी रांगडी, तुझी रांगडी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई ग पुचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
पिचली माझी बांगडी, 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 बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी, बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी. बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
शिवाय होत नाही, कारण धान निघाला, सोयाबीन निघाली, आता पराठीचे काम राहिल्यात बांधवानो. तर घराकडे जातो पत्नी.
इकडं पाय, इकडं पाय.
हॅलो हॅलो गेली. मी म्हणते ग- जातो, गच्चा गच्चा खातो, दहा किलोचा गद्दा घेतो ना झोपून जातो. मला वाटत नव्हता की जाईल ना झोपून जाईल. खरंच तुमच्या समोर झोपली ती.
मोहात माझ्या रंगून गेली सारी ही नगरी, या बसा तुम्ही सोबतीला राखते मरही.
तर ही होती ठाणा येथील मंडई. तर अ, अशाच नवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.